सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. Shri Swami Samarth मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझं घर. आणि सगळ्या ताईंना शुभ सकाळ. आणि मैत्रिणींनो, आज आहे मार्गशीर्ष दुसरा गुरुवार. मार्गशीर्ष दुसऱ्या गुरुवारच्या माझ्या सर्व गोड ताईंना, मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. आणि आपला आजचा व्हिडिओही त्या संदर्भातच आहे. आज एक वेगळ्या पद्धतीने मी देवीचं रूप तुम्हाला किंवा देवीची मांडणी दाखवणार आहे. आशा करते की व्हिडिओ तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम मी देवीला असा टिळा तयार करून घेतलेला आहे कागदावर. कागदाची मधोमध घडी करून घेतलेली आहे आणि त्याला असं पेनाने पहिला आपल्याला पाहिजे तो हवा तो आकार काढून घ्यायचा. म्हणजे एका बाजूने तुम्ही पेनाने काढून घेतला की दुसऱ्या बाजूने आपोआप ते कट केल्यावर निघतं. शाळेत कसं आपल्याला कोलाज चित्र काढायला लावत होते बघा, एका बाजूने काढायचं आणि ते परत असं जास्त असं डार्क करून ते घासून ते दुसऱ्या बाजूला उठत होतं. त्याच पद्धतीने आपण एका बाजूला अशी डिझाईन काढून घेतली की दुसऱ्या बाजूला पण ती आपोआप उठली जाते, कारण आपण तो कागद कटिंग केलेला असतो. त्यानंतर मी ही साडी घेतलेली आहे. ही साडी आहे ती दिवाळीतली पैठणी साडी आहे. देवीसाठी साडी घेत असताना मैत्रिणींनो काठपदर साडी घ्यायची आणि त्यासाठी काय करायचं तर दोन्हीकडे काठ असावेत साडीला. म्हणजे एक एक साडीला कसं असतं तर खाली फक्त काठ असतात आणि वर प्लेन साडी असते, तशी असू नये, दोन्ही बाजूला काठ असायला पाहिजेत अशी साडी घ्यायची. आणि अशा पद्धतीने आपण बघू शकता त्याच्या प्लेटा पाडून घ्यायच्या आहेत. आणि जे आपण कपडे वाळत घालण्यासाठी चिमटे वापरतो ते चिमटे जरी तुम्ही वापरला, प्लेटा अशा थोड्या थोड्या प्लेटा करून घ्यायच्या आणि ते चिमटे लावून घेतला की अगदी व्यवस्थित प्लेटा बसल्या जातात. आता माझ्या सगळ्या प्लेटा करून झालेल्या आहेत. आता आपण पदर तयार करून घ्यायचा. पदर तयार करण्यासाठी वेळ लागत नाही, पण साडीच्या ज्या निऱ्या असतात त्या तयार करण्यासाठी थोडा वेळ लागतो. त्यासाठी काय करायचं तर उद्या गुरुवार आहे तर आपण बुधवारीच सगळी तयारी करून ठेवायची, म्हणजे आपल्याला कसं बरं पडतं. असं पूर्ण प्लेटा पाडून त्याला पिना वगैरे लावून ठेवायच्या, म्हणजे आपल्याला बरं पडतं, लगच्या लगेच साडी नेसवता येते. एकदा तुमच्या प्लेटा तयार झाल्या की साडी नेसवायला अजिबात वेळ लागत नाही. आणि जागोजागी काय करायचं तर आपल्या ज्या साडीच्या पिना असतात त्या पिना लावून घ्यायच्या, म्हणजे जेणेकरून आपण ज्या प्लेटा पाडलेल्या असतात त्या निसटत नाहीत.
आणि शक्यतो एखादा टेबल जर असेल किंवा असा सोफा जर असेल त्या सोफ्यावर आपल्याला प्लेटा करण्यासाठी खूप सोपं पडतं. हे खाली असं बसून थोडं प्लेटा करण्यास म्हणजे आपल्याला अवघड जातं. मैत्रिणींनो, परवा जी आपण कळशी आणलेली त्या कळशीलाच मी तुम्हाला साडी नेसून दाखवणार आहे. तशी कळशी असली की एकदम म्हणजे व्यवस्थित साडी आपल्याला नेसवता येते, कारण त्या कळशीचा माटच तसा आहे. ती कळशी आणल्यापासनं कधी एकदा गुरुवार येतो आणि मी तुम्हाला साडी नेसवून दाखवते असं मला झालेलं. बघू शकता कळशीला मी बरोबर गळ्याला एक काठी बांधलेली आहे. माझ्याजवळ काठी होती त्यामुळे मी काठी बांधली. तुम्ही लाटणं जरी बांधला तरी पण चालतं. आणि खाली काय केलेलं आहे, मी कळशीच्या थोडंसं उंच होण्यासाठी स्टीलचा डबा ठेवलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तांदूळ घातलेला आहे, जेणेकरून आपला तो डबा हलणार नाही. त्यासाठी मी त्या डब्यामध्ये तांदूळ घालून मग तो त्यावरती कळशी ठेवलेली आहे. माझा डबा थोडासा लहानच झालेला आहे, तुम्ही याच्यापेक्षाही असा मोठा डबा घेऊ शकता. आणि दोन्ही साईडच्या निऱ्या आपण एकत्र करून तिथं काय करायचं आहे तर सुईने शिवून घ्यायचं आहे. म्हणजे एक टाका आपण तिथं घालून घ्यायचा आहे, जेणेकरून ते पूर्ण ने निऱ्या असतात त्या गच्च बसल्या जातात. एक नंबर देवी अशी बसलेली खूप छान तयार झालेली मैत्रिणींनो, असं की वाटत होतं की जणू काय तिच्याकडे बघतच राहावं. जास्त असं शिवायचं नाही, एकच टाका आपण मारून घ्यायचा आहे, नाहीतर साडीला आपल्या होल पडू शकतात. आणि साडीचा कलर निवडताना काठ आणि साडी यांचा कलर म्हणजे कॉन्ट्रास्टमध्ये घ्यायचा, एकसारखंच घ्यायचं नाही. त्यामुळे काय होतं तर आपण जी साडी नेसवलेली असते त्याला गेटअप खूप छा चांगला येतो. तुम्ही बघू शकता मी निऱ्या कशा शिवून घेतलेल्या आहेत. आता आपण पदर घालून घ्यायचा आहे. ज्यावेळी तुम्ही पदर घालत असता त्यावेळी बरोबरमध्ये घडी अशी त्रिकोणी घडी करायची आणि तिथे सुद्धा एक टाका मारायचा आहे किंवा तिथं पण एक एखादी पिन तुम्ही लावू शकता, जेणेकरून काय होतं तर जो त्रिकोणी आकार आलेला असतो तो व्यवस्थित बसला जातो. आणि त्यानंतर मग काय करायचं, बरोबर कमरेला असा एखादा दोरा बांधून घ्यायचा आणि त्याच्यावर मग दोरा बांधल्यानंतर आपण काय करायचं आहे तर त्याच्यावर आपण कंबरपट्टा घालायचा आहे. आता माझ्याकडे कंबरपट्टा काय नाही, पण मी देवीसाठी असं मोत्यांचा गजरा करून घेतलेला होता, दोन गजरे केलेले होते. त्या त्याचंच मी काय करणार आहे तर ते दोन्ही गजरे जोडून मी कंबरपट्टा म्हणून त्याचा वापर करणार आहे.
हे बघू शकता मैत्रिणींनो तुम्ही, मी कंबरपट्टा म्हणून मोत्यांचा जो गजरा होता तो घातलेला आहे आणि किती छान आपली साडी नेसून देवीला तयार झालेली आहे. त्यानंतर मी इकडं नारळ नारळ तयार करत आहे. मी काय केलेलं आहे तर गव्हाचं पीठ पाण्यामध्ये कालवून घेतलेलं आहे आणि पूर्ण नारळाला ते लावून घेत आहे. असं मी का करत आहे हे तुम्हाला पुढे कळलंच. असं केल्यामुळे काय होईल तर जा जे आपण हळदीचे लेपन नारळाला करणार आहे ते अगदी घट्ट बसलं जाईल आणि ते अजिबात निघणार नाही. नाहीतर मग आपण वाळलंच असं जर नारळाला लावली हळद तर ती बसणार नाही. आणि आपण जो छाप काढून घेतलेला होता बघा तो असा ठेवणार आहे बरोबर, म्हणजे आपण अंतर बघायचं जिथं देवीचं कपाळ येईल अशा ठिकाणी लावायचं आणि त्याच्यावर असं कुंकू आपण दाबून लावून घ्यायचं आहे. खूपच छान मैत्रिणींनो असा टिळा निघलेला होता नारळाला, बघू शकता तुम्ही. तुम्हाला पाहिजे तो आकार तुम्ही काढू शकता. मी असा आकार काढलेला आहे कारण की मला असा आकार आवडतो त्यामुळे मी काढलेला आहे. तुम्ही चंद्रकोर जरी आकार काढला तरी पण चालेल. आता त्यानंतर देवीची पुढची तयारी म्हणजे तिला आपण दागिने घालून घ्यायचे आहेत. दागिने तुम्ही हव्या त्या आकारचे घालून घेऊ शकता. कळशीचा जो गळा दिसत आहे मैत्रिणींनो तिथं तुम्ही एखादा ब्लाऊज पीस जरी घातला तरी पण चालेल. मी घातलं नाही कारण माझ्या ते लक्षात आलं नाही, विसरलं. नाहीतर तिथं ब्लाऊज पीस लावला तरी पण कळशीचा जो काठ दिसत आहे तो काठ दिसणार नाही. आता त्याच्यासाठी मी काय करणार, जो गळ्यात मी देवीच्या हे घातलेला आहे, देवीच्या टिक जो घातलेला आहे मी तो टिक काय करणार आहे बरोबर त्या कळशीच्या गळ्याला मी घालणार आहे.
गळ्यात.
मी सगळं केलं आणि नंतर मी ज्या व्हिडिओ शूट करत होते त्यावेळी बघितलं तर देवीच्या गळ्याला असं कळशीचं काठ दिसत होते. मग मी परत काय केलं तर टिक तो वर घातला. मग त्यामुळं काय झालं तर तो तेवढाच कळशीचा गळा आहे तो झाकून गेला. तसेच देवीला नथ घातलेले आहे मी, बांगड्यासुद्धा घातलेल्या आहेत. बघू शकता तो टिक मी वर घातलेला आहे त्यामुळे आता कळशीचा गळा अजिबात दिसत नाही. आणि माझी देवी कशी दिसत आहे मैत्रिणींनो मला कमेंटद्वारे नक्की कळवा. मला तर तिच्याकडे बघतच बसावं असं वाटत होतं. मैत्रिणींनो अशा पद्धतीने तुम्ही आज दुसऱ्या गुरुवारी पूजा मांडून बघा, खूप छान वाटतं. घरामध्ये खूपच प्रसन्नता आपल्याला वाटते आणि देवी खरोखर आपल्या घरामध्ये आली आहे असा एक वेगळाच भास आपल्याला होतो. या ज्या बांगड्या आहेत त्या पन्नास पन्नास रुपयाला मी आमच्या उरसामध्ये घेतलेल्या आहेत. नारळाला गव्हाच्या पिठाचं जो लेप लावलेला होता त्यामुळे हळदीचं लेपन आपलं किती छान देवीला बसलेलं आहे. धन्यवाद मैत्रिणींनो. Shri Swami Samarth. श्री गुरुदेव दत्त.